नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण T E T C T E टीसाठी बालमानसशास्त्रमधील विकासाची तत्त्वे या घटकावरील एम सी क्यूज म्हणजेच बहुपर्यायी प्रश्नांचा सराव पाहणार आहोत. प्रश्न पहिला, विकासाची प्रक्रिया कशी असते? ऑप्शन अ खंडित प्रक्रिया, ऑप्शन ब सातत्यपूर्ण प्रक्रिया, ऑप्शन क केवळ शारीरिक बदल, ऑप्शन ड यादृच्छिक प्रक्रिया. आणि उत्तर आहे ऑप्शन ब सातत्यपूर्ण प्रक्रिया. प्रश्न दुसरा, अनुवंश व परिस्थिती यांचा गुणाकार म्हणजे विकास असे कोणी म्हटले आहे? ऑप्शन अ वुडवर्थ, ऑप्शन ब पियाजे, ऑप्शन क स्किनर, ऑप्शन ड थॉर्नडाईक. आणि उत्तर आहे ऑप्शन अ वुडवर्थ. प्रश्न तिसरा, विकासाचे शिरपदाभिमुख तत्व काय सांगते? ऑप्शन अ विकास पायाकडून डोक्याकडे होतो, ऑप्शन ब विकास डोक्याकडून पायाकडे होतो, ऑप्शन क विकास केंद्राकडून परिघाकडे होतो, ऑप्शन ड विकास सर्व बाजूंनी एकाच वेळी होतो. आणि उत्तर आहे ऑप्शन ब विकास डोक्याकडून पायाकडे होतो. प्रश्न चार, खालीलपैकी कोणते विकासाचे तत्व नाही? ऑप्शन अ व्यक्तिभेदाचे तत्व, ऑप्शन ब सामान्याकडून विशिष्टाकडे जाण्याचे तत्व, ऑप्शन क प्रतिक्षिप्त क्रियेचे तत्व, ऑप्शन ड आंतरसंबंधित विकासाचे तत्व. आणि उत्तर आहे ऑप्शन क प्रतिक्षिप्त क्रियेचे तत्व. प्रश्न पाचवा, कुमारावस्थेला वादळ आणि तणावाचा काळ असे कोणी संबोधले आहे? ऑप्शन अ E B Hurlock, option ब स्टॅनले हॉल, ऑप्शन क जे बी वॉटसन, ऑप्शन ड फ्राईड. आणि उत्तर आहे ऑप्शन ब स्टॅनले हॉल. प्रश्न सहावा, मुलांच्या बौद्धिक विकासाच्या चार अवस्था कोणी स्पष्ट केल्या आहेत? ऑप्शन आहेत ऑप्शन अ कोहलबर्ग, ऑप्शन ब एरिक एरिक्सन, ऑप्शन क जीन पियाजे, ऑप्शन ड लेव वायगोत्स्की. आणि उत्तर आहे ऑप्शन क जीन पियाजे. प्रश्न सात, समीपदूर विकास म्हणजे काय? ऑप्शन अ शरीराच्या मध्यभागाकडून टोकाकडे होणारा विकास, ऑप्शन ब डोक्याकडून पायाकडे होणारा विकास, ऑप्शन क मानसिक विकास, ऑप्शन ड भाषिक विकास. आणि उत्तर आहे ऑप्शन अ शरीराच्या मध्यभागाकडून टोकाकडे होणारा विकास.
प्रश्न आठ, बालकाच्या विकासावर खालीलपैकी कोणत्या घटकांचा परिणाम होतो? ऑप्शन अ अनुवंश, ऑप्शन ब परिसर वात म्हणजेच वातावरण, ऑप्शन क पोषण, ऑप्शन ड वरील सर्व. आणि उत्तर आहे ऑप्शन ड वरील सर्व. प्रश्न नऊ, खालीलपैकी कोणती अवस्था टोळीपूर्व अवस्था म्हणून ओळखली जाते? ऑप्शन अ अर्भकावस्था, ऑप्शन ब पूर्व बाल्यावस्था, ऑप्शन क उत्तर बाल्यावस्था, ऑप्शन ड किशोरावस्था. आणि उत्तर आहे ऑप्शन ब पूर्व बाल्यावस्था. प्रश्न दहा, विकासाच्या कोणत्या तत्वानुसार प्रत्येक मुलाचा विकासाचा वेग वेगवेगळा असतो? ऑप्शन अ सातत्याचे तत्व, ऑप्शन ब एकात्मतेचे तत्व, ऑप्शन क व्यक्तिगत भिन्नतेचे तत्व, ऑप्शन ड निश्चित क्रमाचे तत्व. आणि उत्तर आहे ऑप्शन क व्यक्तिगत भिन्नतेचे तत्व. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विकासाची तत्वे या टॉपिकवर बहुपर्यायी प्रश्नांचा सराव घेतला. जर तुम्हाला माझे शिकवणे आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.